नवीन पनवेल येथे माता व बालसंगोपन केंद्राचे भूमिपूजन. नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Panvel महानगरपालिका क्षेत्रातील नवीन पनवेल येथे उभारण्यात येणाऱ्या माता व बालसंगोपन केंद्राच्या भव्य भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन यशस्वीपणे पार पडले. हा भूमिपूजन सोहळा महाराष्ट्र भाजपा प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी लोकनेते आणि माजी खासदार रामशेठ ठाकूर, पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त श्री मंगेशजी चितळे, आमदार श्री प्रशांत ठाकूर, आमदार श्री विक्रांत पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष श्री अविनाशजी कोळी, माजी सभागृह नेते श्री परेश ठाकूर यांच्यासह इतर मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या माता व बालसंगोपन केंद्रामुळे गर्भवती माता, नवजात शिशु व बालकांच्या आरोग्य सेवेला अधिक बळ मिळणार असून सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेला नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. धन्यवाद.